उजनी जवळ भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू. निलंगा तालुक्यातील शेळगी येथील रहिवासी. दिवाळीच्या सणानिमित्त निलंगा तालुक्यातील शहाजनी औराद जवळील शेळगी येथील दोघे गावाकडे निघाले असताना उजनी जवळील बेंबळी उजनी रस्त्यावर भीषण अपघातात आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी सकाळी दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेने मोठी शोककळा पसरली आहे. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. कामानिमित्त परगावी असलेले अनेक जण आपल्या गावी परतत असताना निलंगा तालुक्यातील शहाजनी औराजवळील शेळगी येथील दोघे जण मोटरसायकलवरून गावाकडे परतत असताना उजनी जवळून थोड्याच अंतरावर बेंबळी रस्त्यावर हा भीषण अपघात घडल्यामुळे मोठा अनर्थ घडला आहे. भरधाव वेगात येणाऱ्या मोठ्या वाहनाने मोटरसायकलला जोराची धडक दिल्यामुळे मोटरसायकल रोडच्या खाली जाऊन पडली, तर मोटरसायकलवरील दोघांनाही जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. अपघातातील दोन्ही इसमांची माहिती उपलब्ध होऊ शकली नाही, तर पुढील तपास हे पोलीस करीत आहेत.